तुझं नाव काय रे बाळा पूर्ण?
मनसुर अय्याज मुजावर.
मनसूर अय्याज मुजावर. कुठं राहतो तू?
मी अय्याज मुलगा आहे मी.
राहायला कुठे? कोणाचा?
अय्याज.
मग त्या ग- नवनाथ काळेंच्या घरा शेजारी होय.
हा हा.
अरे वा वा, किती वेळा आहेस तू?
मी आता सहावीला आहे.
अरे वा वा वा, अभ्यास करतो का?
हो.
तुला झाड दिलं ना आमच्या घरच्यांनी, लावलं का?
हो. म्हणजे आता घरी, म्हणजे आता सगळी त्याला ही करायचे, लावायचे, गाडीत न्यायचे मोठे.
अजून लावलं नाही का?
हम्म. त्याला आता फुलं लागलेत ना, मग पाडतात म्हणून लावायचे आता.
हां, बरं बरं. आत्ता कुठं निघालाय तू?
मी पप्पांकडे.
अं, पप्पांचा कशाचा व्यवसाय आहे?
शेती आणि चिकन सेंटर.
शेती, Chicken centre.
हां.
चिकन सेंटरवर तू जातो पप्पांना मदत करायला?
हो हो.
म्हणजे काय कॅशवर गल्ल्यावर बसतो का कोंबड्या कापा ती मदत करतो मग?
नाही, म्हणजे अं, काय आणायचं असलं तर, मग काय द्यायचं असलं तसं.
काय आणायचं इकडं तिकडे? बरं बरं. तुझा बेस्ट फ्रेंड कोण आहे?
माझा बेस्ट फ्रेंड तन्मेश गायकवाड.
तन्मेश गायकवाड. आणि वर्ग शिक्षक कोण आहेत?
रायजाडे सर.
बरं बरं. शिकवतात का चांगलं?
हो.
छान. तुला आता परत दुसरं झाड कुठलं लावायचं
कुठले आहेत तुमच्याकडे?
आहे? फुलझाड असतात, फळझाड असतात.
सोनचाफा आहे का?
सोनचाफा आत्ता लगेच नाही, एक आठ दहा दिवसांनी आणले होते.
तुम्ही आम्हाला पाचवीत झाड दिलं होतं, आठवते का फुलाचं?
कुठं शाळेत का इथं?
हो, शाळेत.
हो, दिलतं की.
त्याला फुलंच लागली नाही आहेत माझ्या, लय मोठं झालंय.
होय, मोठं झाले. बरं बरं. काय काय वेळेस वेळ घेतात ना मुळ्या सेट व्हायला.
हम्म.
तू मी तिथं आल्यावर बघील, घरापाशी आल्यावर.
घरी नाहीये.
मग?
तिकडं अक्का आहे का नाही, ठोंबरे अक्का, त्यांच्या घरी आहे.
हां, बरं बरं. त्याला थोडंसं खत टाकायचं, थो खत.
हो.
आपल्याला कसं जेवण लागतं रोज, तसं त्याला मातीतनी अन्न लागतं ना, तर थोडं अं, उकिरड्यावरचं खत टाकायचं.
हम्म.
आज नाही उद्या नक्की येईल.
हो.
आणि तुला आता शाळेत आहे तू, वडिलांचा हा व्यवसाय शेती आणि चिकन सेंटर.
हां हां.
तुला पुढं जाऊन काय हो वाटतं?
मला पोलीस.
बरं, पोलीस दलात.
हं.
पण त्यासाठी अभ्यास भरपूर करावा लागतो आणि शरीर बी स्ट्रॉंग लागतं, व्यायाम म्हणजे रनिंग लागतं किंवा.
हो. सकाळ सकाळ मी पळतो पण.
होय, कधीतरी.
हं, कधीतरी.
आणि शाळेतनी जाता येता तुम्हाला वेळ मिळतो का खेळायला?
हो, मिळतो.
कुठे घ्या मिळ खेळता तुम्ही?
अ, शाळेमध्ये ग्राउंड असतो ना तिथं.
हां, आणि घरी?
घरी पण खेळतो.
आणि घरी पण आल्याच्या नंतर घरचे म्हणत असतील ना, अभ्यास कर, अभ्यास कर.
नाही, थोडेशी खेळायचं म्हणतात, मग अभ्यास करायचा.
हां, मग तू दोन्ही करतो का, खेळणं आणि अभ्यास?
हो, दोन्ही करतो. हो.
बरं बरं बरं.
आणि तो सारखं जाताना मी दिसले की मला विचारतो, आहे का हो झाड लावाय?
हां, नाही तुला झाडं आवडतात ना?
हो, आवडतं.
तुला नक्की मी सोनचाफा देईल.
हं.
पण तू कुठं लावणार, शेतात का घरी?
ते काकी आहेत का नाही माझ्या, बनकर बनकर, त्यांना सोनचाफा पाहिजे.
कुठे राहिला आहेत त्या? बरं, हां, बरं बरं. नक्की देणार तुला मी.
हो.
तू त्यांना द्यायचं आणि मग चांगलं वाढल्याच्या नंतर तू आम्हाला फक्त त्याचं एक फुल द्यायचं नंतर.
हां हो.
हां, चालतं चालतं, ओके. एकच मिनटं बाळा.